काँग्रेस सोबतचे पंचावन्न वर्षाचे संबंध तोडत मिलिंद देवरा यांनी जाहीरपणे एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेत प्रवेश केलाय. मुख्यमंत्री शिंदे नेहमी ॲक्सेसेबल असतात, मोदींकडे भव्य विजन आहे, असं पक्षप्रवेशावेळी मिलिंद देवरा म्हणाले. याचवेळी पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमात दिग्गज नेते मंडळींसमोर देवरा यांनी आवर्जून खासदार श्रीकांत शिंदेंचा उल्लेख केला. यामुळे टीम राहुल गांधी मधला सदस्य खेचून आणण्यामागे श्रीकांत शिंदेंची फिल्डिंग आहे. ऑपरेशन मिलिंद देवरा मागे श्रीकांत शिंदे अशा बातम्या रंगू लागल्यात. याबद्दलचीच माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मुक्ता लोंढे, तुम्ही पाहतात माय महानगर. दक्षिण मुंबई लोकसभेचा सर्वाधिक उच्चभ्रू असा मतदारसंघ आहे. एकीकडे उंचच उंच टॉवर तर दुसरीकडे चाळ संस्कृती आणि मराठी बहुल भागवस्ती. याच मतदारसंघाचं नेतृत्व काँग्रेसचे मुरली देवरा यांच्याकडे होतं आणि कालांतराने ती धुरा त्यांचा मुलगा मिलिंद देवरा यांच्याकडे आली. मात्र महाविकास आघाडीत दक्षिण मुंबई लोकसभेचा मतदारसंघ शिवसेना ठाकरे गटाकडे गेलाय. यामुळे मिलिंद देवरा यांनी जाहीरपणे नाराजी व्यक्त केली होती. अशातच शिंदे गटाने हीच संधी हेरत मिलिंद देवरा यांच्याशी संपर्क साधला. एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत प्रवेशासाठी आमंत्रण दिल्याचं सांगत देवरा यांनी आभार मानले. तसेच शिंदे हे ॲक्सेसेबल नेते आहेत. खासदार होऊन मी मुंबई, महाराष्ट्र, शिवसेना आणि शिंदे साहेबांच्या विजनचं उत्तम प्रतिनिधित्व करू शकतो, असं एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे यांचं मत आहे. त्यासाठी मी त्यांचा आभारी आहे, असं मिलिंद देवरा पक्षप्रवेशावेळी म्हणाले. या मागचा अर्थ काढायचा झाल्यास शिवसेनेत प्रवेश केल्यावर देवरा यांना खासदारकीचं तिकीट मिळणार, असं श्रीकांत शिंदे आणि एकनाथ शिंदे यांनी सांगितलंय. लोकसभेत दोन वेळा पराभव झालेले मिलिंद देवरा यांना आता रिस्क घ्यायची नव्हती. लोकसभा नाही तर राज्यसभेत पुनर्वसनाची संधी मिलिंद देवरा यांना शिवसेनेत असल्याच्या चर्चाही आहेत. पार्टीला सुरक्षित आणि युवा चेहऱ्यांची गरज आहे. हा ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. तसेच श्रीकांत आणि तुम्ही या गोष्टी ठरवल्यात चांगला योग आलाय. श्रीकांत ही मेहनत करतोय, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिली. मिलिंद देवरा यांना शिवसेनेशी कनेक्ट करण्यासाठी श्रीकांत शिंदेंचाच हात असल्याचं यावरून स्पष्ट होतंय. मिलिंद देवरा यांच्या पक्षप्रवेशावर प्रतिक्रिया देताना श्रीकांत शिंदे यांनीही सूचक शब्दात या संपूर्ण घडामोडींवर भाष्य केलंय. मिलिंदजी माझे चांगले मित्र आहेत. माणूस जेव्हा जवळ येतो तेव्हा त्यांच्यातील क्वालिटी कळतात. पक्षप्रवेशाच्या अगोदर मुख्यमंत्र्यांची भेट झाली असल्याचं श्रीकांत शिंदे म्हणाले आणि यावरूनच ऑपरेशन मिलिंद देवरा मागे श्रीकांत शिंदे असल्याचं स्पष्ट झालंय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. याबद्दलची अधिक डिटेल सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही माय महानगर डॉट कॉम या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.